हाय हॅलो, मी सोनाली, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर बघा, खूप दिवसातून असं की मी बसून व्हिडिओ बनवते, कारण जे की मी कोणते व्हिडिओ टाकते, मी कुठं आहे, ते कशाचीच कशाला ताळमेळ नाही. तर म्हणलं आता सविस्तर म्हणजे जे काही गोष्टी सध्या चालल्यात ते थोडक्यात मी माझं स्वतःचं अपडेट देते. तर मी जे तुम्ही मागचे व्हिडिओ बघितले ते की म्हणजे आमच्या घरची जत्रा ही ते, तर ते व्हिडिओ मी जेव्हा मी पुण्यात गेले त्यावेळेस टाकले, कारण इथं मला एडिटिंगला वेळ नव्हता ना, ते सगळं पोस्ट हे करायला किंवा नेटवर्क ह्या प्रॉब्लेममुळं काहीच जमलं नाही. तिथलीच पूर्णपणे जत्रा ही आवरल्यानंतर मी दुसऱ्या दिवशी पुण्याला गेले. तर जे काय माझ्या मोबाईलमध्ये व्हिडिओ मी जत्रेचे काढले होते ते एक एक एडिट करत आणि तिथलं पुण्यातलं सगळा पसारा किंवा ते घर आवरता आवरता ते मी तुमच्याबरोबर शेअर केले. तर मग मी आठवडाभर पुण्यात होते आणि आता फायनली बॅकग्राऊंडवरून तुम्हाला समजत असेल मी आता डबल गावाकडे आले. तर ह्याचं कारण काय आहे, काय चाललंय सध्या, हे सगळे परिस्थिती ही थोडक्यात तुमच्याबरोबर शेअर करणार आहे मी. तर बघा, इथं साक्षी होती त्यामुळं मी पुण्याला गेली, कारण आत्यांचा हात फ्रॅक्चर झालाय, त्यामुळे आत्याला काही करता येत नाही. म्हणजे दुसऱ्यांचं घरातलं हे तर बाकीचं सोडूनच द्या, स्वतःचंही आवरता येत नाही, त्यामुळं आत्यांना एका माणसाची गरज आहेच इथं. तर मग साक्षी इथं होती, बाळ पण इथंच होतं, बाळाला 2 महिने झाले ती इथंच आली होती. तर म्हणून मी पण पुण्याला गेली, कारण तिकडं बी ह्यांच्या आणि अण्णाच्या जेवणाच्या अडचणी होतात, तर त्यामुळे मी तिकडं गेली. त्यानंतर 2 दिवसांनी मग साक्षी पण तिच्या माहेरी गेली, कारण तिच्या वडिलांचे तिकडं कार्यक्रम होते. पण मला वाटलं 2 दिवसाचे कार्यक्रम झाल्यानंतर ती इकडं येईल, पण तसं काही नाही झालं. ती पण तिकडंच आहे. मग अजून सारे कार्यक्रम आहेत त्यांच्या तिकडं, मग त्यामुळे ती तिथंच आहे. मग इथं खूप सारे प्रॉब्लेम व्हायला लागले मला. फायनली मग मी आठवडाभर वाट बघितली, म्हणजे साक्षी येईल किंवा मग काहीतरी ह्यांचं नियोजन लागेल, पण तसं काहीच नाही झालं. मला येण्याशिवाय पर्यायच नव्हता, त्यामुळं मग मी फायनली आली गावाकडं, कारण इथं काही नाही आत्याला जमत म्हणजे करायला. आणि गावाकडं म्हणल्यावर कसं असतं, रानात कामं असतात बापूंनाही, मग जेवणाचे एक वेळ पुण्यातली बाहेर तरी खातील आणि त्यांचं थोडक्यात भागलं जातं, तसं गावाकडं नाही होत. त्यांना प्रॉपर जेवायला लागतं. तर मग त्यामुळं मी आले इकडं. तर कारण आत्याला आंघोळीपासून गोष्टी जमत नाहीत. मग हेच मला तुम्हाला सांगायचं होतं की काय चाललंय माझी मला समजत नव्हतं. मी यूट्यूबवर कसे व्हिडिओ टाकते, माझं काय चाललंय, कारण कारण हेच विचार होते की बाबा घरी कसं होतंय, काय चाललंय, ह्यांच्या जेवणाचं कसं, आणि मी जाऊ का नाही, की माझी मलाच हे सगळं चाललं होतं. तर मग फायनली एक विचार केला की जाणं गरजेचंच आहे. त्यामुळं मग मी एक आठवडाभर तिथं थांबले, तिथलं सगळं आवरलंय, सगळं घर व्यवस्थित केलंय आणि आता मी इकडं आली. आता इथं महिनाभर राहून परत जाऊन तिकडंच आवरायचं ते तर विचारात करणार नाही. ते विचार केला तर अजून जास्त मला टेन्शन येतं, कारण कामं तर राहणार, पसारा तर होणार, हे आवरणं तर भागच आहे. तर मग ह्या गोष्टी तर होतच राहणार. आत्या दवाखान्यात आता गेलत्या तर अजून आत्यांना सांगितले की तुम्ही थोडीफार का होईना, आता आम्ही नसताना आत्या थोडीफार हाताची हालचाल करत असतील. आणि मग ते सांगितलं अजून म्हणजे ते जे जॉईंट व्हायला पाहिजे होतं जेवढं तेवढं काही झालेलं नाही. हात म्हणजे आत्याचा लागला नाही असं डॉक्टरांनी सांगितलं, तुम्ही हालचाल करू नका म्हणून. तर त्यामुळं आत्याला खरंच आरामाची गरज आहे किंवा जास्त हालचाल नाही करायला पाहिजे, तरच त्या लवकरात लवकर नीट होतील आणि त्यांची ती दोघं तरी व्यवस्थित राहतेली. तर ह्या हिशोबाने मी मग गावाकडे आले. तर खरंच आत्यांना गरज आहे, कारण काहीच करता येत नाही. आणि अशा अडचणीच्या वेळेस तर आपण एकमेकांना नाही समजून घेणार किंवा एकमेकांची नाही कदर करणार तर मग कधी. त्यामुळं हा विचार मी केला की बाबा जाणं गरजेचंच आहे. एक वेळ ते बाहेर खातील किंवा करून खातील, काहीतरी करण्याचा प्रयत्न करतील, पण इथं काहीच करता येत नाही, पर्यायच नाही. त्यामुळं गावाकडे येणं माझं गरजेचंच होतं. तर बघा फायनली मी आता गावाकडे आले. तर हेच मला तुम्हाला सांगायचं होतं की बाबा थोडंसं अपडेट की बाबा काय चाललंय मलाही समजत नव्हतं आणि तुम्हालाही समजत नव्हतं की फक्त मी जे माझ्या मोबाईलमध्ये व्हिडिओ होते ते पोस्ट करत होते, तुमच्याबरोबर शेअर करत होते. तर इथून पुढं आता जे काही नवीन असेल थोडंफार किंवा आत्यांची काय स्थिती आहे ते मी थोडक्यात व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेल. पुढचे जेवढे दिवस मी इथं आहे गावाकडं तर गावाकडचेच व्हिडिओ येणार आहेत. तर बघा अशी वेळ प्रत्येकावर म्हणजे आयुष्यात एकदा तरी येतेच. तर सुखात तर आपण सगळेच जण एकत्र असतो, म्हणजे काही कार्यक्रम असो किंवा काहीही असो की आनंदाची गोष्ट असेल, सगळे आपण त्या कार्यक्रमाला हजर असतो. पण अशा टायमिंगला तरी थोडं का होईना पण सोबत राहणं गरजेचंच आहे. वेळ सांगून येत नाही, तर त्यामुळं असं वाटतं की हा असं का झालं, ह्याच टायमिंगला का झालं, सगळ्या अडचणी सोबतच का आल्या, असं हजार प्रश्न पडतात. पण आता ह्यातून थोडं थोडं का होईना शांत हे ना आपल्याला पुढं निघायचं या. तर बघा ह्या आजच्या व्हिडिओमध्ये मला हे सांगायचं होतं की थोडक्यात म्हणजे अडचणी थोड्याशा की खूप घेरून आल्यासारख्या झाल्यात आमच्यावर, म्हणजे तिकडं अडचण इकडं अडचण आहे. तर बघा आलेल्या वेळेला तर तोंड द्यावंच लागणार आहे. जशी वेळ आहे किंवा जशी परिस्थिती आहे त्यातून आपल्याला मग काहीतरी मार्ग काढत जावं लागणारच आहे. तर लवकरात लवकर आत्याचा हात नीट व्हावा आणि त्यांचं त्यांचं व्यवस्थित रुटीन लागावं एवढीच इच्छा. दिवसातून मी असा व्हिडिओ बनवला की जसं की तुमच्यासोबत गप्पा मारत असते असं वाटतं मला, जे की माझ्या मनात आहे ते तुमच्यापर्यंत मी पोहोचवत असते आणि मन मोकळं झाल्यासारखं वाटतं. तर बघा हेच मला आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगायचं होतं की माझं थोडक्यात अपडेट काय चाललंय आमच्या पूर्ण फॅमिलीचं हे मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलाय. हळूहळू का होईना सगळ्या गोष्टी व्यवस्थित होत जातील एवढीच इच्छा की सगळं काय व्यवस्थित व्हावं. हा छोटासाच व्हिडिओ मी इथंच थांबवते आणि आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. असं चॅनलला कनेक्ट राहा. खूप सारा प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या. भेटू उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. श्री स्वामी समर्थ.